सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
वाचक मित्र हो, AI शिका व जिंका मालिकेमध्ये आज आपण कुपन क्रमांक 37चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. AI शिकत असताना आता आपण AIचा खरा आधार कोण आहे हे या लेखामध्ये समजून घेतलं आणि त्यावर आधारित हा प्रश्न कुपन क्रमांक 37, AIचा खरा आधार काय आहे आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अल्गोरिदम. कुपन क्रमांक 37साठी पर्याय क्रमांक 1 अल्गोरिदम समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी प्रकाशित झालेले 36 प्रश्न, कुपन कसे चिकटवावे या स्पर्धेची संपूर्ण माहिती देणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. ते तुम्ही काळजीपूर्वक नक्की अभ्यासा आणि बरोबर उत्तर देण्यासाठी त्यांचा उपयोग करून घ्या. या स्पर्धेमध्ये लाखोंची बक्षिसे जिंकण्याची संधी तुम्हाला आहे. या स्पर्धेमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तपासून पाहता येईल. चला स्पर्धेत सहभागी होऊया, AI शिकूया, लाखोची बक्षिसे जिंकूया. धन्यवाद.